सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पावसानं तब्बल महिनाभरापूर्वीच हजेरी लावल्यानं कुठे शेतातील उभे पिकं खराब झाली तर कुठे पेरणी लांबणीवर पडलेली आहे. पावसानं चांगलेच झोडपल्यानं कांदा पीक खराब झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. गेल्याच आठवड्यात 80 ते 85 रुपये प्रति जुडी भाव गाठलेल्या कांदा मालाला नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत बुधवारी सायंकाळी झालेल्या लिलावात गिरणारे येथील गंगा म्हाळुंगेतील कांदा उत्पादक शेतकऱ्यानं विक्रीसाठी आणलेल्या कांदा पातेला तब्बल 24,800 रुपये शेकडा असा बाजार समितीतील आजवरच्या इतिहासात सर्वात उच्चांकी असा दर मिळालेला आहे. शेतकऱ्यांना नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी आणलेल्या 130 कांदापात जुड्यांना सायदन व्हेजिटेबल कंपनीच्या लिलावात 24,800 रुपये शेकडा म्हणजेच 248 रुपये प्रति जुडी असा उच्चांकी बाजारभाव मिळालेला आहे. दुसरीकडे कोथिंबीर बाजारभावानं दरात उडी घेतली असून कोथिंबीर जुडीला 180 रुपये शेकडा 18,000 रुपये इतका भाव लिलावात मिळालेला आहे. गेल्या आठवड्यात कांदा 8,000 रुपये आणि कोथिंबीरला 10,000 रुपये शेकडा इतका दर मिळालेला होता. कांदा पातीच्या जोडीनं यावर्षी पहिल्यांदा दुहेरी शतकाच्या पुढे बाजारभाव गाठल्यानं शेतकरी बांधवांना समाधान व्यक्त केलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.